नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल Vidyarthinamaवरती. आणि आज आपण डिस्कशन करणार आहोत या व्हिडिओमध्ये दहावीनंतर पुढे काय. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की दहावीनंतर मुख्यत्वे 2-3 जे रस्ते आहेत त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही शंका नेहमीच असते की ITI करावा, डिप्लोमा करावा की 11वी 12वी करून नंतर करिअरचा विचार करावा. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात आणि थोडंसं चर्चा करूया उपलब्ध असलेल्या पर्यायावरती. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये व्यक्त होणारी ही जी मतं आहेत ही माझी पर्सनल आहेत, तुम्ही सर्व ह्याच्याशी सहमत असालच असं नाही, परंतु चला चर्चा करूया आपण. सगळ्यात महत्त्वाची पहिली चर्चा अशी आहे की दहावीनंतर जे काही मुख्य वाट आहेत आपण त्याबद्दल चर्चा करूया. तर सगळ्यात नोन आणि सगळ्यांना माहीत असणाऱ्या पहिली वाट म्हणजे ITI. बरेच विद्यार्थी आहेत की जे ITIला प्रेफरन्स देतात, त्याबाबत आपण पुढे चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये जवळजवळ इंजिनिअरिंगचे ट्रेड जर विचार केला तर 85पर्यंत इंजिनिअरिंगचे ट्रेड आहेत आणि नॉन इंजिनिअरिंग ट्रेडसुद्धा 65च्या आसपास आपल्याला उपलब्ध आहेत ITIसाठी. त्याच्यासोबतच व्होकेशनल कोर्सेसमध्ये डिप्लोमा डिग्री तुमच्यासाठी अवेलेबल आहे. बरेचसे विद्यार्थी ही वाट चोखंदळतात. दुसरं आहे की डिप्लोमा. तर बरेचसे विद्यार्थी असे आहेत की डिप्लोमाकडेही वळल्या जातात. डिप्लोमाचे मला वाटतं राज्यामध्ये लाख सव्वा लाख जागा आहेत आणि बरेच विद्यार्थी आहेत की डिप्लोमाच्याही वाट्यानं जातात. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर आणि फार थोडे जे विद्यार्थी आहेत ते ट्रॅव्हल अँड टुरिझमसारख्या कोर्सेसकडेही वळतात. त्याच्यानंतर जो आपला ट्रॅडिशनल पारंपरिक आहे रस्ता आणि तो म्हणजे 11वी आणि 12वी. त्याच्यामध्ये ज्या वेल नोन ब्रँच आहेत सगळ्यांना माहितीच आहे, शाखा आहेत, कला, वाणिज्य, विज्ञान, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स ह्याबाबत सगळ्यांना माहितीच आहे. आणि बरेच जण खूप सारे विद्यार्थी आहेत, जो मोठा वर्ग आहे तो 11वी 12वी नंतर करिअरच्या ज्या अमर्याद संधी तिकडे उपलब्ध असतात त्याच्याकडे जाण्याचा तो प्रयत्न करत असतो. आणि इतर कोर्सेसबाबत आपण सगळ्यात शेवटी चर्चा करणार आहोत की दहावीनंतर छोटे छोटे कोर्सेस करून आपल्या कामधंद्याला, उद्योगधंद्याला लागणे हाही काही जण याबाबतही विचार करतात, त्याच्याबद्दलही आपण चर्चा पुढे करणार आहोत. चला आपण बेसिक रस्ता बघितला अगोदर की आपल्याकडे तीन वाटा ज्या महत्त्वाच्या आहेत, ITI, diploma आणि पुढे 11वी 12वी आपलं ट्रॅडिशनल पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं 11वी 12वी करणे, त्यातली एक ब्रँच चूज करणे आणि त्या ब्रँचच्या अनुषंगाने किंवा त्या शाखेच्या अनुषंगाने पुढचं करिअर पाथ चूज करणे, ही एक जी आहे जी पद्धत आत्तापर्यंत चालत आलेली आहे. थोडीशी चर्चा करूया की ITI आणि व्होकेशनल जे काय डिप्लोमा आणि डिग्री कोर्स अवेलेबल आहेत याबाबत. तर जसं आपण पहिल्या स्लाईडवरती चर्चा केली होती की इंजिनिअरिंगचे 85 ट्रेड आणि 65च्या आसपास नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स अवेलेबल आहेत ITIसाठी. त्यांची ॲडमिशन प्रोसिजर सध्या चालू आहे. इंटरेस्टेड विद्यार्थी त्यांच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभागी होऊ शकतात. ती आहे ती जी ॲडमिशन प्रोसिजर आहे ITIची ती राबवतात व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून ती राबवली जाते. त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ती माहिती घेऊ शकता. जर आपण डीओकचा विचार केला तर 38+ सेक्टरमधले कोर्सेस तिथं अवेलेबल आहेत.
ITIचे 1 ते 2 वर्षाचे अभ्यासक्रम असतात आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 10वी उत्तीर्ण आणि काही कोर्सेस जे आहेत ते अनुत्तीर्ण म्हणजे नापास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ते लागू आहेत. असे काही कोर्सेस त्यांना की जे अनुत्तीर्ण आहेत किंवा 8वी पास विद्यार्थी ते तिथे चालतात. हा एक फायदा त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. 2 ते 3 वर्षाचे अभ्यासक्रम 10वी उत्तीर्णानंतर तुम्ही करू शकता आणि या क्षेत्रात तुम्ही जसं आपण विचार केला की शॉर्ट टर्म कोर्सेस आपण जनरली यांना म्हणतो, 419च्या आसपास ITIच्या संस्था उपलब्ध आहेत, तर 728 इन्स्टिट्यूटमधून आपल्याला DOX सारखे कोर्सेस रन होताना दिसतात. प्रवेश प्रक्रियाबद्दल मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे की दोन्ही प्रवेश प्रक्रियासाठी तुम्ही ITIच्या प्रक्रियेसाठी ह्यांना आणि आपले जे आहेत वोकेशनल कोर्सेसच्या प्रवेशासाठी ह्यांना कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता, यांच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आहे व्हिडिओ खूप मोठा होईल आपण जर दीर्घ चर्चा केली तर. नंतर आपण जर मागणी आली किंवा आपल्याला जर असं वाटलं तर एखाद्या विषयावर आपण सेपरेट व्हिडिओद्वारे पण चर्चा करूया. दुसरं आहे की ITI generally कुणासाठी फायदेशीर ठरू शकतं किंवा जनरली कोणते विद्यार्थी तो पाथ चूज करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, बोलायचं झालं तर व्यावसायिक औद्योगिक प्रशिक्षण एक छोट्या टर्ममध्ये मला घ्यायचं आहे आणि पटकन मला काही कौशल्य आत्मसात करून कामाला लागायचं आहे, असे विद्यार्थी तिकडे वळतात. पुढील शिक्षण घ्यायचं नाही किंवा परिस्थितीनुसार घेऊ शकत नाही किंवा जे काही, कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येकासमोरची परिस्थिती वेगळी असते, त्याच्यासाठी कधीकधी आपल्याला परिस्थितीनुसारही निर्णय घ्यायला लागतात आणि अशा परिस्थितीमध्ये पुढील शिक्षण घ्यायचं नाही, काम व्यवसाय करायचा आहे, असे विद्यार्थी पटकन एक ट्रेड करून एका विषयामध्ये एखाद्या आपण काय म्हणतो त्याला, एका क्षेत्रामध्ये एक प्रावीण्य हासिल करून किंवा प्रावीण्य प्राप्त करून पुढे त्याच्यात त्याला व्यवसाय किंवा काम करायचे, नोकरी करायचे या उद्देशाने असे विद्यार्थी इकडे वळतात. त्याच्यानंतर जसं आपण चर्चा केली, लवकरात लवकर काम व्यवसाय करायचा आहे आणि नंतर ओपन स्कूलद्वारे पण पुढील शिक्षण घेण्याची योजना काही विद्यार्थ्यांची असू शकते की मला आत्ता माझ्यासमोरची परिस्थिती अशी आहे की मला काम करणं गरजेचं आहे, नंतर मी काम करता करता ओपन स्कूलमधून पुढील शिक्षण 11वी 12वी पूर्ण करेल, नंतर जर मला असं वाटलं तर माझा करिअरचा पाथ तिथून पुढे मी सुरू करेल, हाही विचार याच्या पाठीमागे असू शकतो. असे विद्यार्थी हे करू शकतात. त्याच्यानंतर ITI, diploma, engineering असा प्रवास करतात. बरेच विद्यार्थी असे असू शकतील की त्यांना ITI त्याच्यानंतर डिप्लोमा करायचा आहे डायरेक्ट सेकंड इयर आणि मग तर डायरेक्ट सेकंड इयर engineering करून असा प्रवास करायचा असेल, असे विद्यार्थी इकडे जाऊ शकतात. त्याच्यानंतर 10वी नापास आहे, जसे आपण बघितले काही ट्रेड 10वी नापास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहेत आणि असे विद्यार्थी त्यांना व्यावसायिक आणि औद्योगिक प्रशिक्षण घेऊन काम करायचं आहे, असे विद्यार्थी इकडे वळू शकतात. आपण बघितलं की कुणासाठी तो कोर्स फायदेशीर आहे किंवा कोणते विद्यार्थी जनरल तो पाथ चूज करू शकतात किंवा ज्या विद्यार्थ्यांचा असा विचार आहे आपण जो मागच्या स्लाईडवरती चर्चा केली ते विद्यार्थी तिकडे जाऊ शकतात. आता जरी समजा मी काही परिस्थितीमुळं ITIकडे गेलो, परंतु आता मला ITI नंतर पुढचा काय करिअर पाथ आहे किंवा त्याच्यापुढे मी काय काय करू शकतो याबाबत जर चर्चा करायची असेल तर आपण थोडीशी त्याबाबतही चर्चा करू. अशा विद्यार्थ्यांसाठी सांगू इच्छितो की तुम्ही एकदा ITI किंवा वोकेशनल कोर्सेस केले तर DOक नंतर तुम्ही बॅचलर कोर्सेस आहे वोकेशनलमध्ये आणि तुम्ही SE direct इंजिनिअरिंगलाही तिथून ॲडमिशन तुम्हाला मिळू शकतं. जो ट्रॅडिशनल आपला सगळ्यात जास्त विद्यार्थी चूज करतात तो म्हणजे ITI आणि ITIमधनं तुम्ही ओपन स्कूलिंगद्वारे 12वी आणि ज्या कोर्सेसला ओपन स्कूलिंगची 12वीची पात्रता चालते असे कोर्सेसला तुम्ही त्यांच्या CET किंवा त्यांच्या जी प्री क्वालिफाईड त्यांची जी टर्म्स अँड कंडिशन आहे त्या जर तुम्ही कंप्लीट केल्या तर तुम्ही इलिजिबल कोर्सेसला तुम्ही तिथं जाऊ शकता पदवीच्या. आणि पुढे त्याचा जो करिअर पाथ आहे तुमचा PG, PhD, MBA, स्पर्धा परीक्षा इथपर्यंतही तुम्ही जाऊ शकता, काही अडचण नाही. त्याच्यानंतर जो महत्त्वाचा जो आहे जनरली ITI नंतर तुम्ही जर तुमचा कोर्स ट्रेड जर तुमचा इंजिनिअरिंगचा असेल तर तुम्हाला थेट द्वितीय वर्ष डिप्लोमाला तुमच्या ट्रेडप्रमाणे तुम्हाला ब्रँच तिथं निवडू शकता आणि तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकेला म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगलाही तुम्ही जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये PhDपर्यंत जाऊ शकता, काही अडचण नाही. MBA किंवा त्याप्रमाणचे जे कोर्सेस आहेत पुढे त्याच्यामध्ये बाकीचे कोर्सेस MCA सारखा असू शकतो, स्पर्धा परीक्षा आणि बाकीचे जे तुमच्यासाठी मार्ग खुलणार आहेत. फक्त एवढंच तुम्हाला तिथं रिस्ट्रिक्शन्स राहील की तुम्हाला इंजिनिअरिंग या क्षेत्रातूनच पुढे जायला लागेल. आणि बाकीचं जे आहे की ट्रॅडिशनल जे BA, B.Com, BSc तुम्ही ओपन स्कूलिंगद्वारे 12वी केल्यानंतर तुम्ही तिथेही जाऊ शकता. जसं मी सांगितलं CET sale Maharashtra स्टेटचे जे आहेत त्यांच्या अंतर्गत ज्यांना ओपन स्कूलिंगद्वाराचं 12वी ही कंडिशन आहे आणि किंवा त्यांच्याप्रमाणे तुम्ही सब्जेक्ट त्या 12वीला तुम्ही शिकलेला असाल तर तुम्ही पुढे त्या कोर्सची CET देऊन त्या कोर्सलाही तुम्ही जाऊ शकता, काही अडचण नाही. तर हा झाला एक छोटेसा आपण उहापोह केला की ITI नंतर कोणकोणते ऑप्शन्स आपल्यासाठी खुले राहू शकतात. चला पुढचा आहे की ITI बाबतची थोडीशी चर्चा करूया फायदे आणि तोट्यांवरती. जनरली फायद्याचा विचार केला तर जसं आपण चर्चा केली, मूळ उद्देशच या कोर्सचा असा आहे की तुम्हाला एका विशिष्ट पिरियडमध्ये तुम्हाला कौशल्य प्राप्त करून घ्यायचे आणि तुम्ही लगेच काम आणि तुमच्या व्यवसायाला तुम्ही सुरुवात करणार आहात. कौशल्य केंद्रित शिक्षण आहे. त्याच्यानंतर कमी शैक्षणिक पात्रता, 10वी नापास विद्यार्थ्यांनाही तुम्ही इथं किंवा 8वी पास नंतरही तुम्ही बऱ्याच ट्रेडला तुम्ही तिथं ॲडमिशन घेऊ शकता आणि कौशल्य प्राप्त करू शकता. मानाने कमी डिग्री डिप्लोमाचा विचार केला तर कमी खर्चिक आहे, स्वयंरोजगाराची संधी तिथं उपलब्ध होते. त्याच्यानंतर तुम्ही जर ठरवलं असतं पुढे तुम्ही डिप्लोमा आणि डिग्रीही करू शकता आणि तुम्हाला रोजगाराची चांगल्या प्रकारे संधी तिथं उपलब्ध होऊ शकते. तोट्याचा जर विचार केला तर शैक्षणिक मर्यादा निश्चितच तिथे पडतात. उच्च शिक्षणाची संधी तुम्हाला मर्यादित आहे. जसं आपण पाहिलं तुम्ही फक्त इंजिनिअरिंगच्या पुढे डिग्री डिप्लोमा करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> नोकरीच्या संधीही मर्यादित होतील. असं असेल की काही विशिष्ट पदांसाठी उच्च शिक्षित लागणार, काही असे असतील तुमच्या जिथं तुम्ही काम करता त्याच्या जे उच्च पदं तिथं निर्माण होतील तर ते कदाचित डिग्री डिप्लोमावाल्यांना जाऊ शकतात. अशी परिस्थिती उद्भवते किंवा उद्भवू शकते. त्याच्यानंतर ज्ञान मर्यादित, एका विशिष्ट कालावधीमध्येच आपण एका विशिष्ट फक्त ट्रेडचंच कौशल्य प्राप्त केलेलं असतं, बाकीचं ज्ञान आपल्याला इथं मिळत नाही आणि ज्ञानाची तिथं मर्यादा पडते. हा एक तोटा म्हटलं तर तसा आहे. म्हटलं तर तुम्ही जर विशिष्ट क्षेत्रातच तुम्हाला जेवढंच नॉलेज घेऊन पुढे जायचं असेल तर तुम्हाला हा तोटा वाटू पण शकणार नाही. बदलत्या तंत्रज्ञानाशी जुळून घेणं थोडंसं अवघड जाऊ शकतं. हे एक थोडेसे तोटे आपण त्याच्यातले डिस्कस करू शकतो. पुढे आहे की डिप्लोमा हा एक चांगल्या प्रकारे चूज केल्या जाणारा हा एक पर्याय आहे. यामध्ये इंजिनिअरिंगच्या ज्या ट्रॅडिशनल ब्रँचबरोबरच नवीन आलेल्या ब्रँचेस हे तुम्हाला माहिती असेल, त्या ब्रँच तिथं तुम्हाला अवेलेबल असतात. त्याच्यानंतर आर्किटेक्टसारखे कोर्सेस आणि ट्रॅव्हल अँड टुरिझमसारखे कोर्सेस हे तुम्हाला अवेलेबल आहेत डिप्लोमामध्ये. 3 वर्षाचा हा पूर्ण फुल टाईम कोर्स आहे. 10वी उत्तीर्ण त्याच्यासाठी पाहिजे असतात आणि 400पेक्षा जास्त पॉलिटेक्निक संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत. प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्ही त्यांची प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. आपल्या चॅनलवरती आपण डिप्लोमाची पूर्ण ॲडमिशन प्रोसेस कव्हर करत आहोत. तुम्हाला माहिती हवी असलं तर या चॅनलवरती तुम्हाला माहितीच असेल. आपण ती स्टेप बाय स्टेप जशी जशी प्रवेश प्रक्रिया पुढे जात आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यावर चर्चा या चॅनलवरती करतच आहोत. <clears throat> पुढे आहे डिप्लोमा पॉलिटेक्निक कुणासाठी फायदेशीर ठरू शकतं? तर जनरली ज्यांना अभियांत्रिकीमध्येच करिअर करायचं आहे, ज्यांना की चला मी आता मला दुसऱ्या कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं नाही आहे, 11वी 12वी करत बसायची नाही आहे आणि CETs इतका मोठा अभ्यासक्रम मला काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला जायचं आहे फक्त इंजिनिअरिंगकडे, त्यातही मी एक ब्रँच चूज केलेली आहे आणि मला त्याच्यामध्येच करिअर करायचं आहे, असे विद्यार्थी जे आहेत जे वेल फोकस आहेत आणि ज्यांना त्यांचं ध्येय आत्ताच ठरलेलं आहे त्यांना पॉलिटेक्निक म्हणजे डिप्लोमा हा बेस्ट पर्याय आहे. आणि ते लोकं डिप्लोमा करून डिग्री आणि पुढच्या जसं आपण ITIचा जो पाथ बघितला करिअर पाथ त्याप्रमाणे पुढे जाऊ शकतात. ज्यांना लवकरात लवकर तांत्रिक अर्हता म्हणजे टेक्निकल एज्युकेशन प्राप्त करून घ्यायचं आणि नोकरी व्यवसाय करायचा आहे असे विद्यार्थी ते जोडू शकतात. उदाहरणार्थ आपण जर बघितलं की कन्स्ट्रक्शन का आहे एखाद्यांची आणि त्यांना लवकरात लवकर सिव्हिल डिप्लोमा करून लगेच आपला व्यवसाय सांभाळायचा आहे, अशा काही गोष्टीतले जे विद्यार्थी आहेत, असे जे ध्येय धोरणं असलेले विद्यार्थी आहेत तेही डिप्लोमा चूज करत असतात. ज्यांना जसं आपण विचार केला त्याच करिअर पाथ आपण निवडला त्यांनी की डिप्लोमा आणि डिग्री आणि पुढे मग मला त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे, असे विद्यार्थी इकडे जातात. जसं आपण हा मुद्दा ऑलरेडी डिस्कस केला की ज्यांना 12वी CET आणि ह्या सगळ्या अभ्यास करत न जाता त्यांना डायरेक्टली इंजिनिअरिंगचाच अभ्यास करत पुढे जायचं आहे, असे विद्यार्थी डिप्लोमाला जातात. आणि माझा असा अनुभव आहे की डायरेक्ट सेकंड इयर जे डिप्लोमा करून विद्यार्थी येतात ते वेल थोडेसे मॅच्युअर असतात आणि ते विद्यार्थी चांगला परफॉर्म करतात डिग्रीमध्ये सुद्धा. त्याच्यामुळे जर ज्याला इंजिनिअरिंगच करायचं आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. थोडंसं बघूया की डिप्लोमानंतर कोणकोणते ऑप्शन्स पुढे उच्च शिक्षणासाठी किंवा पुढच्या फर्दर एज्युकेशनसाठी तुमच्यासाठी अवेलेबल असतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळू शकतं, मिळतंच.
तुम्ही जर हे करणार असाल, म्हणजे करणार असाल तर तुम्हाला ती सोय उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्ही AMIचाही सर्टिफिकेशन घेऊ शकता पार्ट टाईम स्वरूपातलं, आणि तेही इक्वॅलंट टू ह्या इंजिनिअरिंगचंच आहे. आणि तिथून पुढे तुम्ही PG, PhD आणि बाकीचे जे कोर्सेस आहेत मॅनेजमेंटचे जे सगळ्या शाखांसाठी ओपन असणारे कोर्सेस तुम्ही तिथे जाऊ शकता. स्पर्धा परीक्षाही तिथून पुढे तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ट्रॅडिशनल BSc, BCA, BBA वगैरे सारखे कोर्सेससुद्धा तुम्ही करू शकता आणि पुढेही त्यांच्यापुढे तुम्ही PG, PhD आणि MBA, PGDBM, MCA सारखे कोर्सेस पुढे तुम्ही जाऊ शकता. तर हे आहेत काही ऑप्शन्स तुमच्यासाठी खुले. पुढे आपण थोडासा विचार करूया की डिप्लोमाचे काही फायदे आणि काही तोटे असू शकतात. तर थेट लवकर नोकरीच्या संधी तुम्हाला डिप्लोमामधून 3 वर्षाचा कोर्स आहे आणि लगेच तुम्ही चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या ITIपेक्षा तर निश्चितच चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या तुम्हाला मिळू शकतात. कमी कालावधी मानाने खर्च कमी, पदवीच्या मानाने तुम्हाला खर्च इथं कमी लागेल. उच्च शिक्षणासाठी सोपा मार्ग आहे. लॅटरल एंट्रीद्वारे तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकता आणि पुढचे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पदवी पण करू शकता. स्वयंरोजगाराची संधी इथं उपलब्ध आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सुद्धा तुम्ही पुढे जाऊन पात्र होऊ शकता, तो आपण बघितलेलंच आहे. पुढे जर आपण बघितलं की तोट्याचा जर विचार केला तर पदोन्नतीच्या ज्या हायर लेवलच्या ज्या पोस्ट असतील तर त्या डिग्रीला जाऊ शकतात, असं असू शकतं, असं होऊ शकतं. शैक्षणिक मर्यादा आहे, जसं आपण चर्चा ऑलरेडी केलेली आहे की तुम्हाला फक्त आणि फक्त अभियांत्रिकी या ब्रँचमध्येच तुम्हाला संधी आणि करिअर तिथंच करायला लागेल. हा एक तुमच्याकडे मर्यादा तिथं असू शकते. या क्षेत्रात भरपूर स्पर्धा वाढलेली आहे. इंजिनिअरिंगबरोबरच डिप्लोमा, डिप्लोमाबरोबरच BSc सारख्या ब्रँच सारख्या ट्रॅडिशनल कोर्समध्ये सुद्धा टेक्निकल सब्जेक्ट आलेले आहेत. BCA सारखे, MCA सारख्यांचीही स्पर्धा तुमच्याशी होत आहे. त्याच्यामुळे इथं स्पर्धा थोडी वाढलेली आहे, हेही लक्षात आपल्याला घ्यायला लागेल. चला थोडासा आपण सगळ्यात जास्त ॲक्सेप्ट केला जाणारा, सगळ्यात जास्त ज्या पाथने विद्यार्थी करिअरकडे जातात तो म्हणजे 11वी आणि 12वी. तर सर्वात जास्त स्वीकारला जाणारा हा मार्ग आपण बोललो त्याबाबत अनेक विद्यालय शाखा उपलब्ध आहेत. विद्यालयीन शिक्षणाबरोबर तांत्रिक व्यवसाय तुम्ही व्यावसायिक विषयसुद्धा इथं घेऊ शकता बायफोकलद्वारे आणि पुढे अनेक क्षेत्रात अमर्यादित संधी तुमच्यासाठी उपलब्ध असतात. तर चला थोडीशी चर्चा करूया की ज्यांना आत्ता निर्णय घेता येत नाही, करिअर आत्ताच डिसाईड करणे दहावीनंतर, तसंही तुमच्याकडनं अपेक्षा नाही की तुम्ही लगेच करिअर पाथ चूज करावं, परंतु तुम्हाला थोडंसं शिकायचं आहे, नंतर आपण निर्णय घेऊया, नंतर आपल्या इंटरेस्ट कशामध्ये जातो बघूया आणि असे विचार करणारे विद्यार्थी 11वी 12वी या मार्गाने नक्कीच जातात. त्याच्यानंतर ज्यांना करिअरबाबत एकापेक्षा जास्त पर्याय हातात ठेवायचे, जर मला हे जर झालं तर मी हे करेल, मी NEET पण देईल, मी JEE पण देईल आणि मग ठरवेल कुठे जायचं आहे, किंवा त्याच्यापेक्षा मी वेगळा करिअर पाथ चूज करेल, असे जे विचारांचे विद्यार्थी आहेत ते इकडे जाऊ शकतात. बऱ्याच जणांचं असं होतं की शाखा ठरली परंतु कोर्स ठरलेला नाही, नंतर बघूया पुढे काय करायचं 12वीनंतर, असंही होऊ शकतं 12वीनंतर, कारण 12वीनंतर बऱ्याचशा क्षेत्रातल्या संधी ह्या खुल्या होत जातात, मिळत जातात, त्याच्यात ऑप्शन्स अवेलेबल होत जातात. त्याच्यामुळे तुम्ही बऱ्याचशा मल्टिपल ऑप्शनमधून ऑप्शन एक चूज करू शकता. असे क्षेत्र कोर्स निवडले आणि तुम्ही, किंवा मग असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी त्यांची इच्छा त्या क्षेत्रात जायची आहे, त्या कोर्सला जायचे आहे, परंतु त्याचं मिनिमम क्वालिफिकेशनच 12वी आहे, त्याच्यामुळे मला 11वी 12वी करायची आहे, तर असे विद्यार्थी 11वी 12वीकडे जातात.
चला आपण थोडीशी चर्चा करू, कारण हा खूप मोठा विषय आहे आणि हे सगळंच इथं आपल्याला डिस्कस करणं शक्य नाही. फक्त थोडेसे थोडेसे आपण चर्चा इथं करू. जे विद्यार्थी आर्ट्सकडे जातील त्यांच्यासाठी UG, PG आणि PhD पुढे भरपूर शिक्षणाचे पर्याय अवेलेबल असतात. त्यांच्यासाठी क्षेत्र जस्ट आपण विचार करू की जसं आपण ट्रॅडिशनल पद्धतीने विचार केला तर BA आहे, फाईन आर्ट्समधले कोर्सेस आहेत, सोशल वर्कमधले कोर्सेस आहेत, journalism and mass communication, LLB सारखे कोर्सेस त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत. त्यात ते UG, PG, PhD करू शकतात. पुढे जर वाणिज्य कॉमर्स शाखेचा विचार केला तर त्यांनी कॉमर्समधली पदवी आहे, त्याच्यानंतर पदवीच्या समांतर BBA, BCA आहे, सॉरी BBA आहे, BMS आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे बघितलं तर MBAकडे जाऊ शकता, त्यातली तुम्ही पदवी, पदव्युत्तर पदवी, MCom घेऊ शकता. त्याच्यानंतर CA, CS, CMA, ICWA सारखे कोर्सेस तुमच्यासाठी अवेलेबल इथं असतात. तर अगदी तुम्ही PhDपर्यंत तुमचा प्रवास हा चालू ठेवू शकता, काही अडचण नाही. तसंच विज्ञान शाखेचं आहे, engineering, medical, त्याच्यासाठी तुम्हाला पात्रता विविध थोड्याशा पात्रता वेगळ्या, पण परंतु विज्ञान शाखेतले विद्यार्थी engineering, medical, आर्किटेक्चर, फार्मसीसारख्या नावाजलेल्या किंवा जे बहुतेक मुलं जिकडं ओढा असतो तिकडचे तुम्हाला जे कोर्सेस आहेत ते अवेलेबल आहेत. त्याच्यातमध्ये तुम्ही विज्ञानमध्ये म्हणजे सायन्समध्ये पदवी घेऊ शकता. BCA, BCS सारखे कोर्सेस, अजून NDA सारखे, नंतर तुमच्या ज्या समांतर सायन्स डिग्रीला ज्यांची बेसिक क्वालिफिकेशन आहे विज्ञान, अशा ज्या परीक्षा आहेत प्री क्वालिफाईड एक्झामिनेशन विविध कोर्सेससाठी त्या तुम्ही देऊ शकता आणि तिकडे जाऊ शकता. बरेचसे असे कोर्सेस आहेत की ह्या सगळ्या कोर्सेससाठी ते लागू होतात. त्याच्यामध्ये MBA सारखा कोर्स आहे, BA, BSc, B.Ed आहे, त्याच्यानंतर D.Ed आहे, LLB सारखे कोर्सेस आहेत की जे सगळे शाखेचे विद्यार्थी तिथे जाऊ शकतात. त्याच्यानंतर इतर कोर्सेस MPSC, UPSC सारखे पर्याय तुमच्या सगळ्यांसाठीच खुले आहेत. बॅचलर ऑफ डिझाईनसारखे कोर्सेस, इंटेरियर डिझाईनसारखे कोर्सेस, त्याच्यानंतर BPA सारखे कोर्सेस हे तुमच्यासाठी खुले आहेत. आणि अजूनही अमर्याद तुम्हाला शिक्षणाच्या वाटा, पुढे करिअरच्या वाटा अवेलेबल आहेत. भरपूर फॉरेन्सिक सायन्ससारखे नवीन क्षेत्र किंवा चांगले क्षेत्र उपलब्ध आहेत. बाकीचे भरपूर कोर्सेस उपलब्ध आहेत, त्याच्यावर कधीतरी पुन्हा आपण चर्चा करूया. परंतु जनरली जे 11वी 12वीनंतर ज्या अमर्याद तुम्हाला करिअरच्या वाटा सापडतात, म्हणून बरेच विद्यार्थी 11वी 12वीनंतर तो विचार करत असतात आणि ते चुकीचंही नाही. फायद्याचा विचार केला तर करिअरसाठी मजबूत पाया, तुम्ही बरोबर 2 वर्षे विचार करून तुमचा इंटरेस्ट बघून त्या क्षेत्राकडे तुम्ही जाऊ शकता. तुमच्यासमोर अनेक क्षेत्रातले वाटा खुले असतात. विषयाची सखोल माहिती तुम्ही 11वी 12वीमध्ये घेता, मग पुढे जाता. शिक्षणासाठी जसं मी चर्चा केली, अमर्याद संधी तुमच्यासाठी अवेलेबल असतात. तोट्याचा विचार केला तर याच्यातले तोटे काढायचे म्हणून काढायचे तर अभ्यासाचा प्रचंड ताण तर तो घ्यायलाच लागणार आहे. त्याच्यानंतर आपण कारण सगळ्या वाटा चोखांदळतो तर तो घ्यायलाच लागणार आहे. करिअर मात्र आपण एका क्षेत्रात करणार आहोत, परंतु शिकायचं आहे बरंच, आपल्याला अभ्यास बराच करायचा आहे. ह्या एक विषय आहे. विषय निवडीचं आव्हान खूप साऱ्या वाटा असल्यामुळे कदाचित असं होऊ शकतं बऱ्याच वेळेस की हे करू का ते करू, आणि मग JEE दिली, NEET दिली आणि कशातच CET दिली आणि मग सगळ्यात 12, 13, 20, 25, 50, 60, 70 असेल तर ते इथंही बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हाही एक प्रॉब्लेम होऊ शकतो. शिक्षणाचा खर्च तुमचा वाढू शकतो. या गोष्टी आपल्याला इथं फेस करायला लागू शकतात. परंतु इथं तुमचा करिअर पाथ जो आहे तो व्यवस्थित जाऊ शकतो. त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी जे आहेत 11वी 12वीनंतर तो ठरवतात.
तर इतर कोर्सेस आपण एक चर्चा केली होती की हे झाले 3 पर्याय तर झाले की ठळकपणे की तुम्ही IITला जाल, डिप्लोमाला जाल किंवा 11वी 12वी करून मग पुढे तुम्ही नंतर ठरवणार कुठे जायचं ते. परंतु बऱ्याच अशा गोष्टी असतात की दहावीनंतर एक छोटे छोटे कोर्सेस आहेत ते करून लगेच काही विद्यार्थी असे असतात की ते करून छोटे छोटे कोर्सेस करतात, त्यांना काही काही कारणामुळे पुढचं शिक्षण तर अजिबात शक्य नाही आणि इवन ITI आणि डिप्लोमाला पण ते जाऊ शकत नाहीत. मग 5-6 महिन्यांचे 1 वर्षाचे छोटे छोटे कोर्सेस करून ते काम करू शकतात. असे कोर्सेस अवेलेबल आहेत आणि काही थोड्याफार प्रमाणात जे विद्यार्थी आहेत इकडे जातात ते त्याच्यामध्ये जसं PMKVYचा जो आहे कौशल्य विकास योजना, त्याद्वारेही काही स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहेत, short term government certified courses आहेत, काही खाजगी कोर्सेस पण आहेत. अशा प्रकारचे विद्यार्थी कोर्स करतात. त्याच्यामध्ये आपण बघितलं की टॅली, टायपिंग, DTP, त्याच्यानंतर हे दोन तर तुमचे ITIमध्ये पण आले, पण शॉर्ट टर्म कोर्सेस पण जर कोणी केले, मोबाईल रिपेअरिंगसारखा, त्याच्यानंतर graphic design, web development, photography, data entry आणि भरपूर असे अमर्याद अगदी मेहंदी डिझाईनपासून तर भरपूर असे कोर्सेस आहेत की जे लोक जे करून छोटे छोटे कोर्सेस करून आपला व्यवसाय सुरू करणाऱ्या विद्यार्थ्याचे प्रमाणही लक्षणीय आहे. आणि त्याच्यामध्ये 6 ते 1 वर्षाचा अभ्यासक्रम ज्याच्यामध्ये 10वी पास नापास चालू शकतं आणि खाजगी सरकारी मान्यताप्राप्त संस्था आहे जिथून तुम्ही ते शिक्षण घेऊन तुमचं व्यवसाय आणि नोकरी तुम्ही पुढे सुरू करता लवकरात लवकर. तर हे कुणासाठी फायद्याचे आहेत की ज्यांना एकदम कमी कालावधीमध्ये स्किल शिकायचं आहे आणि आपला व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना शिक्षणासाठी अजिबात वेळ नाही किंवा परिस्थिती नाही किंवा इच्छा नाही, शिक्षण जसं आपण विचार केला शिक्षणासाठी वेळ नाही, परिस्थिती नाही किंवा इच्छा नाही, असे विद्यार्थी एक कोणतं तरी एक स्किल शिकून त्यांना त्याच्यात काम करायचं आहे, असे विद्यार्थी तिकडे जातात. आणि जनरली असंही असू शकतं की अगोदरच काहीतरी ते काम करतात, अगोदरच काहीतरी व्यवसाय त्यांचा आहे आणि त्यातलं फक्त त्यांना स्किल घेऊन लगेच तो व्यवसाय पुढे चालू ठेवायचा आहे, असे विद्यार्थी इकडे जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की दहावीनंतर ज्याच्या मुख्य 3 वाटा आहेत त्याबाबत आपण थोडी चर्चा केली. आशा आहे की तुम्हाला या चर्चेतनं काही सकारात्मक मिळालं असेल. जसं मी सांगितलं सुरुवातीला आहे की हे माझं पर्सनल, ज्या व्हिडिओमध्ये मी व्यक्त केले हे माझं पर्सनल मत आहे, ह्याच्याशी सगळे विद्यार्थी सहमत असतीलच असं नाही. तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही घेऊ शकता, बाकीचे तुम्ही सोडून द्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.